नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घरामध्ये आपल्याकडे चुनरी असते जी नेटची असते, त्यापासून विठ्ठल रखुमाईसाठी होममेड असं वस्त्र तयार करणार आहोत. तर हे वस्त्र तयार करायला खूप सोपे आहेत. कसे तयार करायचे ते पुढे दाखवलेलं आहे. त्या अगोदर आपण एक दोन टिप्स बघूया. इथे मी घेतलेलं आहे हे लॉंग मंगळसूत्र आणि याचं काय झालेलं आहे बघा, ही चैन जी आहे ना, चैनमधून पूर्ण कडी जी होती ती निघून गेली आणि साईडला वेगळी झाली चैन आणि पेंडल. दोन्ही एकत्र व्यवस्थित लावण्यासाठी माझ्याकडे कड्या होत्या, त्यातली एक कडी घेतली आणि आपली जी चैन होती ब्लॅक कलरची त्याला मी एका काटीपिनाच्या मदतीने थोडंसं होल मोठं करून घेतलं आणि त्यामध्ये ही कडी ओवून अशा प्रकारे पुन्हा एकदा अटॅच केले, म्हणजे आपली पहिल्यासारखंच मंगळसूत्र जसं होतं तसं तयार झालं. बऱ्याच वेळा त्यामधून कडी जात नाही, त्यासाठी एक काटीपिन घ्यायची आणि काटीपिनाने त्याचं होल मोठं करून घ्यायचं, म्हणजे त्यामधून आपल्याला कडी व्यवस्थित घालता येते. चला मग पुढच्या अजून एक टिप बघूया, जी हिवाळ्यामध्ये अत्यंत युजफुल आहे महिलांसाठी. हातामध्ये जर्किन असेल, स्वेटर असेल किंवा जॅकेट असेल तर त्यावरती ना आपल्याला एक रबर लावून घ्यायचं आहे, कारण सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण स्वेटर घातलेलं राहतं आणि काहीतरी काम आपण करत असतो, त्यावेळी अशा प्रकारे स्वेटर स-, सतत पुढे येत राहतं आणि पाण्यामध्ये म्हणा, स्वयंपाकात म्हणा त्याचा घोटाळा होतो. म्हणून आपल्याला एक रबर बँड लावायचा आणि पाठीमागं स्लीव सरकवायची, जेणेकरून काय होतं की स्लीव आपल्याला हवी तशी पाठीमागे किंवा पुढे करता येते आणि रबर बँडमुळे ती एकदम एकदम जशी पाहिजे तशी टाईट राहते, जिथं पाहिजे तिथे बसते सुद्धा. पुढची आपली टीप काय आहे ते आपण बघूया. एक रेड कलरची इथे चुनरी होती जी घरामध्ये होती तशीच ठेवलेली. अ, आता नवरात्रीमध्ये मुलींना, अ, दिलेल्या चुनरी असतात ना, त्यापैकीच ही एक चुनरी आहे. तर कन्यापूजनाच्या वेळी या चुनरी, अ, दिल्या जातात ना, तर त्यापैकी, अ, ही एक मी चुनरी इथे वापर करते, ज्याचे वस्त्र तयार होऊन, अ, दररोज त्याचा वापर होईल. आणि एकदा हे वस्त्र तुम्ही बनवले ना, तुम्ही पण बनवू शकाल. खूप सोप्या पद्धतीने हँडमेड असे बनवलेले आहेत आणि होममेड वस्त्र सगळ्यांना आवडतात. काहीतरी आपण त्यामध्ये युनिक केलेलं असतं आणि स्वतःच्या हातानं आपण कुठली पण वस्तू बनवतो ना, त्यावेळेस आपल्याला स्वतःला पण आनंद खूप होतो की आपण काहीतरी घरच्या घरी बनवलंय म्हणून. वस्त्र बनवताना पहिल्यांदा काय करायचं की दोन्ही विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती आहेत ना, त्याची उंची किती आहे ते बघायचं, त्या अंदाजानुसार फॅब्रिक कट करायचं आणि त्यानंतर आपल्याला ही जी, अ, खालच्या बाजूला रे लेस एक्स्ट्राची दिसते ना, त्यामधून आपल्याला हे पूर्णपणे कट करायचे आहे. लेससुद्धा जास्त ठेवायची नाहीये, खूप जास्त झालेली आहे ही, त्यामुळे मी लेंथ पण थोडीशी जास्त घेतली.
आता मी प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. आता भरपूर प्लेट्स पडलेल्या आहेत यामध्ये आणि इथे आपल्याला काटीपिन लावायची, कारण नेट आहे त्यामुळे प्लेट्स ज्या आहेत त्या इस्त्री वगैरे करता येणार नाहीये, त्यामुळे आपण काय करायचं, याला काटीपिन लावून टाकायची आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हे शिवून घ्यायचं. मी एक सुई आणि दोरा घेतलाय आणि लाल कलरचाच घेतलेला आहे आणि त्याने काय केलंय की एकाच ठिकाणी ही व्यवस्थित सगळ्या प्लेट ज्या आहेत ना त्या शिवून घेतलेल्या आहेत. असं शिवून घेतल्यामुळे आपल्याला काय होईल की व्यवस्थित सगळ्या प्लेट्स एकाच ठिकाणी राहतील आणि आपल्याला त्याचं व्यवस्थित वस्त्र बनवता येईल. पिन काढून घ्यायची नंतर हे पूर्ण एकदा स्टिच करून घेतलं की, आणि एकदा बनवले ना वस्त्र तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता, खराबही होत नाहीत. कारण आता बघा देवाचे वस्त्र घरात आपल्याकडे ब्लाऊज पीस असतो बघा, तर त्या ब्लाऊज पीसचे पण छान होतात आणि या प्रकारे नेटचे पण छान होतात. एकदा बनवले तर तुम्ही अल्टरनेट खूप सारे बनवू शकता आणि दररोज वापरायला देवांच्या मूर्त्यांना अशा प्रकारे वस्त्र जे आहेत ते लागतात. त्यामुळे प्रत्येक मूर्त्यांसाठी आपण बघणार आहोत, वेगवेगळे वस्त्र बनवणार आहोत. सगळे व्हिडिओ मी शेअर करेल वन बाय वन तुमच्यासोबत. तर इथे आता मी बनवलेलं विठ्ठल रखुमाईचं वस्त्र कसं वाटतंय ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. पूर्ण बघा व्हिडिओ. आणि दोन्ही मी मूर्त्यांसाठी बनवलेले आहेत पण वेगवेगळे आहेत. आत्ता जे आपण बनवतोय ना तर ते रखुमाईचं आहे वस्त्र, कारण प्लेट्स टाकल्यात म्हणजे नक्कीच ते अशा प्रकारे साडीसारख्या प्लेट्स दिसायला हव्यात. आणि विठ्ठलाचं आहे ते थोडंसं धोतीसारखं आपण बनवले, ते कसं बनवले ते व्हिडिओ दाखवलेला आहे पुढे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. आता मी जी रिबन कट करून घेतली ना ती मोजून घ्यायची, जशी मी आता रखुमाईच्या अशा प्रकारे टाकून बघितली ओढणीसारखी, आणि त्यानंतर आपल्याला ती अशी गळ्यातून अडकवता आली पाहिजे. आणि पुढे आलेली रिबन मी छान अशी बनवून घेतलेली आहे, त्या स्कर्टला शिवून घेतली, अटॅच करून शिवून घेतली. आणि त्यानंतर उरलेले जे दोन्ही पदर होते ना ते दोन्ही हाताच्या मधून असे बॅक साईडला काढून घेतले. आणि बॅक साईडला एक नॉट बांधायची दररोज जेव्हा वस्त्र घालणार आपण तेव्हा देवाला. आणि त्यानंतर अशा प्रकारे मूर्ती ठेवून बघायची, तर उंची वगैरे जास्त वाटते का तुम्हाला ह्या म्हणजे ड्रेसची, तर वाटत असेल ना तर त्या त्यानुसार थोडंसं कट वगैरे करू शकतो आपण खालच्या साईडला. तर हे बघा अशा प्रकारे इथं जसं कट केलं ना तसंच मी लेस कट करून टाकणार आहे, जी आहे दुसरी लेस ती. आपलं रखुमाईचं वस्त्र तर तयार झालं, तुम्ही बघितलं असेल किती छान झालं. आणि तसंच आपण आता विठ्ठलाचं पण बनवतोय. धोती बनवण्यासाठी स्क्वेअर पीसमध्ये असं कट करून घ्यायचे आणि जी जास्त चमकी होती म्हणजे लेस होती ना ती मी कट केलेली आहे. आणि अशा प्रकारे हा ट्रायंगल तयार करायचा आहे. प्लेट्स कशा टाकल्यात तुम्ही बघितलं असेल. आणि याला पण अशा क्रॉसमध्ये तिरप्या प्लेट्स टाकायच्या आहेत. व्हिडिओ केअरफुली बघा म्हणजे तुम्हाला पण कळेल आणि मला पण सांगायला सोपं जाईल.
तर हे अशा प्रकारे धोतीसारखं पकडून व्यवस्थित नंतर याला स्टिच करायचे. थोडी उंची जास्त वाटत असेल ना ती आत्ताच कट करून घ्यायची आहे. बघा इथे थोडी जास्त वाटते, त्यामुळे मी काय करते आता परत वरचा भाग आहे ना थोडा थोडा तो मी कट करून घेते. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओला ना खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. या अगोदर पण काही होममेड वस्तू बनवलेल्या आहेत त्याला, तर ते ॲलोवेरा जेल म्हणा किंवा होममेड पितांबरी, होममेड काढा, तर अशा खूप साऱ्या वस्तू आहेत, कपाट आहे. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला नक्कीच आवडतील अशी आशा करते, कारण की ना घरी बनवलेल्या कुठल्याही वस्तूचा आनंद आपल्याला वेगळाच असतो. जसं की मार्केटमध्ये मिळतातच वस्तू नाही असं नाही, पण बसल्या बसल्या आपल्याला असं काहीतरी छानसं घरी बनवलं ना मग त्याचा आनंद आपल्याला वेगळाच मिळतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करू शकता. खूपच छान अशी आयडिया आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ह्या अशा प्रकारची धोती तयार झाली फायनली. त्यानंतर इथे ना मी परत एक लेस बसवणार आहे. जशी मी मगाशी बसवली ना तशीच याला पण लेस बसवायची, म्हणजे तसं आपल्याला ड्रेस तयार होतो आपल्या मूर्तीच्या आकाराचा. तुम्ही पण तुमच्या मूर्तीच्या आकारानुसारच ड्रेस बनवा, म्हणजे त्याला व्यवस्थित बसला पाहिजे मूर्तीला. आणि असे ड्रेस मार्केटमध्ये मिळतीलच असं नाही, मी खूप ठिकाणी विचारले आणि मला ते भेटले नाही, म्हणून मी मूर्तीचे ड्रेस घरीच बनवायचं ठरवलं. म्हटलं चला थोडीशी आपण डोकं वापरलं तर घरच्या घरी नाही का आपल्याला पण छान बनवता येईल आणि होईलसुद्धा छान ड्रेस. त्यासाठी मी ह्या जुगाड केलेला आहे. तुम्हाला आवडली की नाही ही ट्रिक नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण घरच्या घरी वस्त्र तयार करू शकता, ब्लाऊज पीसचे पण करू शकता किंवा या प्रकारे नेटचे पण करू शकता. बघा चुनरी तशीच ठेवून ठेवून राहिली असती घरामध्ये, त्याचे काहीतरी वस्त्र तयार करून ते देवासाठी वापरले जातील, हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडं पण घरामध्ये पडलेली असेल चुनरी तर बनवू शकता. सगळ्याच मूर्त्यांना आपण हे वस्त्र अशा प्रकारचे करू शकतो. आता बघा विठ्ठलाची पण अशा प्रकारचं वस्त्र झालं, धोती झाली छान अशी, आणि वरती पण छान असं त्याला ड्रेस झालेला आहे मस्त. तर हे वस्त्र तयार झाल्यानंतर ना तुम्हाला फायनल लुक मी दाखवणार आहे. बॅक साईडला अशी एक नॉट बांधायची आहे दररोजच, जेव्हा वेअर करणार ना आपण मूर्त्यांना घालणार ना ड्रेस त्यावेळेस. अगदी रेडीमेडसारखं वाटतंय. उंची जास्त झाली असेल तर मी काय सांगितलं तुम्हाला की नेट आहे आणि त्याचा अजिबात दोरे निघण्याचं टेन्शन नसतं, त्यामुळे सहजरित्या कट पण करता येतं आपल्याला. तर इथं फायनली मी अशा प्रकारे विठ्ठल आणि रखुमाईचे ड्रेस बनवलेले आहेत. आवडले असतील तर तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करा. कशी वाटते विठ्ठलाची आणि रखुमाईची ड्रेसची डिझाईन नक्की कमेंटद्वारे कळवा. कुठून व्हिडिओ बघताय तेही कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा.